नमस्कार मित्रांनो, आशूज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहे राजगिऱ्याचा शिरा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठी वाटी राजगिरा घेतलेला आहे. राजगिरा हे स्वच्छ आणि साफ करून घेतलेला आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरमधून फिरून घेणार आहे. मिक्सरमधून आपल्याला एकदम बारीक रव्यासारखा काढून घ्यायचा आहे. चला तर आपण इथे बघूया मिक्सरमधून मी कसा काढून घेतलेला आहे. इथं आपण बघू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक रव्यासारखा मी इथे राजगिरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर काजू, बदाम हे सर्व ड्रायफ्रूट्स त्यामध्ये कुटून घेतलेला आहे आणि एक चमचा मी इथे इलायची पावडर घेतलेला आहे. आता आपण गॅसवर मी इथे पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला 4 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. इथे मी 4 मोठे चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तुपाचा वापर तुम्ही पाहिजे तेवढा तुम्हाला करू शकता. तूप आपलं छानपैकी मेल्ट झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये राजगिरा जो मिक्सरमधून काढून घेतलेला आहे ते पॅनमध्ये टाकून घेऊया. पॅनमध्ये टाकल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथं आपण बघू शकता मीडियम गॅसवर आपल्याला सतत त्याला हलवत राहायचं आहे. इथं आपलं राजगिरा एकदम छानपैकी भाजलेला आहे. इथं आपण बघू शकता एकदम कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया आणि इलायची पावडर 1 चमचा त्यामध्ये टाकत आहे. इथं आपलं छानपैकी मिक्स झालेलं आहे आणि एकदम मस्त भाजलेलं आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा ग्लास मी दूध टाकून घेत आहे. दूध नसेल तरी चालेल, आपण पाणीसुद्धा टाकू शकता.
इथं आपल्याला मीडियम गॅसवर छानपैकी शिजवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्याला सतत हलवत राहायचं आहे. इथं आपण बघू शकता आपला कलरसुद्धा चेंज झालेला आहे. इथं आपला राजगिऱ्याचा शिरा छानपैकी शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये 1 वाटी साखर टाकत आहे. साखर आपण तुम्हाला जेवढी गोड पाहिजे असेल तेवढी तुम्ही साखर याच्यामध्ये टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार. साखर टाकल्यानंतर साखर आपली मेल्ट होईपर्यंत आपल्याला शिरा छानपैकी हलवत राहायचा आहे. इथं आपण बघू शकता आपली साखर एकदम छान अशी मेल्ट झालेली आहे आणि राजगिऱ्याचा शिऱ्याचा वास एकदम मस्त घरामध्ये सुटलेला आहे. इथे आपला राजगिऱ्याचा शिरा एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. राजगिऱ्याचा शिरा उपवासासाठी आणि जन्माष्टमीच्या प्रसादासाठी सुद्धा बनवला जातो. राजगिऱ्याची शिऱ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ती.